बोल आज राज्यभरात एका मनसे आणि उद्धव ठाकरे यांची युतीची चर्चा सुरू झालेली आहे राज ठाकरे म्हटलं की उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याची आमची तयारी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या टाळीला टाळी दिली तुम्ही कसं या विषयाकडे नाही बघा ज्याच्या त्याच्या हा विचाराचा विषय आहे आता राज साहेबांना काय वाटत हा त्यांचा विषय आहे आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा विषय आहे शेवटी कोण कौन कोणावर जावं हा त्याच्या पक्षाचा आणि त्यांचा नेत्यांचा विषय आहे त्यामुळे मला वाटतं त्याच्यामध्ये मला बोलणं उचित होणार नाही त्यांचा निर्णय ते स्वतः घेऊ शकतात गुलाबराव पाटील बोलतील आणि ते निर्णय बदलवतील असं होत नाही शेवटी ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा निर्णय घेतील हो पण आजपर्यंत म्हणजे सोबत होत त्यांच्या विचारांची लोकसभेपासून आपण जर पाहिलं तर कुठेतरी तुमच्यापासून दूर आहे हे बघा राज साहेबांचा प्रत्येक वेळेस त्यांना जो विषय आवडतो त्याबरोबर ते असतात लोकसभेला आम आम ते आमच्यावर होते विधानसभेला त्यांचे उमेदवार आमच्या विरुद्ध होते उद्या जर त्यांना वाटलं की हे चांगले काम करणारे लोक दिसतात तर ते त्यांच्यावर येतात आणि मागच्या काळामध्ये त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचाही प्रचार केला होता हे आपल्या नजरेच्या समोर आहे त्यामुळे राज ठाकरे हे गुजरातलाही गेले होते दौऱ्यावर मोदीजींचं काम बघायला मग मोदीजींचं जे आवडलं नाही ते मोदीजींवर पण बोलतात त्यांचे प्रत्येक एकनाथ शिंदेची त्यांची दोस्ती आहे पण एकनाथ शिंदेचं काही वाटलं त्यांना त्यांच्यावरही बोलतात देवेंद्रजीं त्यांची मैत्री आहे त्यांच्यावरही बोलतात राज ठाकरे हा एक वेगळा विचार करणारे व्यक्ती आहे त्यामुळे त्यांच्या मनामध्ये वेगळा विचार असेल आपण काय सांगू शकतो आमच्यातली जी आपली आहे ती महाराष्ट्राच्या हितासाठी बाजूला ठेवायला तयार आहे आता तुम्ही पण म्हटले की ते विचार बदलत असतात हाच विचार मनसे स्थापन होण्याच्या पहिले झाला असता तर आज शिवसेना कुठे राहिली असती हे दोघांनी विचार करावा की राज ठाकरे हे पहिले केलं तर हे बघा आपण त्याच्यामध्ये बोलू शकत नाही शेवटी ते त्यांच्या पक्षाचे सक्षम नेते आहेत दोघं नेते त्यांच्या बाजू मांडतील आणि एकमेकाचा विचार करतील आम्ही शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या विचाराची शिवसेना पुढे नेतो आहे उद्याच्या पर्यंत आमची शिवसेना कशी वाढेल याचा प्रयत्न आमचा चालू राहतो हे बघा कोणीही पक्षामध्ये एकत्र येणे आणि एकत्र जाणे तर त्यांनी आमचं स्वागत केलं आम्ही त्यांचं स्वागत करू आम्हाला काय फरक पडत ठाकरे कुटुंबांच्या माध्यमातून आमची कटुता नव्हतीच पूर्वी नव्हती आजही नाही आहे पण विचार जो सोडतो जे बाळासाहेबांचे विचार सोडेल मग तो ठाकरे नावाचा असो किंवा अन्य नावाचा असो आमचा त्याला विरोध असतो आमचा विचार हा शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना आणि हिंदुत्वाचं रक्षण करणारी शिवसेना जो त्याच्याबरोबर आहे त्या ठाकरेंबरोबर आम्ही आहोत जो तो विचार सोडेल त्या ठाकरेंना पण आम्ही सोडून दिलेला आहे उद्धव ठाकरेंसोबत देखील तुम्ही काम केलेलं आहे राज ठाकरे साहेबांसोबत जर देखील तुम्ही काम केलेलं आहे कळत काय वाटतंय तुम्हाला की ते एकत्र येतील तुम्हाला काय वाटतं हे बघा मी आता काही दोघांच्या विषय सांगू शकत नाही पण एक चंचल आहे अनेक शांत आहे आता बघा त्यांचं कसे होते मनसेचे <laughs> काही नेते या विषयावर मनसेचे काही नेते या विषयावर बोलताना असं म्हणत की उद्धव ठाकरेंवर आम्ही भरोसा कसा ठेवायचा सुरुवातीला भाजपला सोडलं नंतर काँग्रेसला जवळ केलं आता परत मनसे सोबत जवळ सत्ताय त्यांची भूमिका स्पष्ट जवड� नाही असं देखील काही नेत्यांचा मी काय म्हणतो हा त्यांचा विषय आहे त्यांनी कोणाशी युती करावी नाही करावी मला तरी असं वाटतं की हा प्रत्येक पक्षाला स्वातंत्र्य आहे की त्यांनी कोणाशी युती करावी त्यांनी मागच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसशी युती केली आम्हाला नेता म्हणून त्यांच्यावर जावंच लागलं होतं आता पक्षांचा नेता ज्याच्याशी युती ठरवतो कार्यकर्त्यांना त्याच्याबरोबर जावं लागतं नेत्यांनी म्हणलं तर कार्यकर्त्यांना ऐकावंच लागते राज ठाकरेंच्या या प्रतिसादाला नाकारण्याचा करंट पण आम्ही करणार नाही असं राऊत म्हणतात अरे राऊतांचं काय विचारता तो आता कोणाकोणाला संपन्न स्वतः करंटाचा महाकरंटा आहे तो 看。